नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाचे पेढ्यासारखे मऊ मोदक बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे गॅसवर मी एक जाड बुडाची मोठी कढाई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये 1 चमचा तूप घ्यायचं. तूप वितळलं की यात 1 चमचा खसखस घालायचं. खसखस अर्धा ते 1 मिनटं भाजून घ्या. खसखस लगेच भाजल्या जाते. आता यात थोडे पिस्त्याचे काप घालायचे आणि थोडे काजूचे कापसुद्धा घालायचे. काजू आणि पिस्तासुद्धा तुपामध्ये परतून घ्यायचा. ड्रायफ्रूट भाजताना सुद्धा गॅस कमीच ठेवायचा. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता, काजू, बदाम, मनुका वगैरे. तर आता खसखस, काजू आणि पिस्ता भाजून घेतला. हा आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता परत कढईमध्ये 3 चमचे तूप घालायचं. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला 1 वाटी तूप लागते, पण पूर्ण तूप एकाच वेळी न घालता थोडं थोडं तूप घालायचं. यातच 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी तूप घेतलं आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि पीठ सतत हलवत एकसारखं भाजून घ्यायचं. पिठाच्या ह्या गाठी मोडत मोडत 2-3 मिनिटं पीठ चांगलं भाजून घ्यायचं. पीठ आपण थोडा वेळ भाजून घेतलं आहे. पिठाचा रंग बदलला आहे. आता परत यात 3 चमचे तूप घालायचं. असं थोडं थोडं 2-3 वेळा तूप घालून पीठ भाजून घ्यायचं आहे. पण पीठ भाजताना पूर्ण वेळ गॅस कमीच ठेवायचा. पीठ थोडं ओलसर होईपर्यंत छान खमंग भाजून घ्यायचं. पिठाचा छान सुगंध यायला पाहिजे. तर 7 ते 8 मिनिटं मी पीठ चांगलं भाजून घेतलं आहे. पीठ भाजल्याचा छान सुगंध येत आहे. आता यात अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घालायचा. पुन्हा हे 2 मिनिटं परतून घ्यायचं. खोबरं गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात हे भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि खसखस घालायचं. पीठ आता थोडं कोरडं झालं आहे, तर आणखी यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं. शेवटी असं तूप घातलं की पीठ छान ओलसर होते, अगदी मऊ होते. आता फक्त 1च चमचा तूप शिल्लक ठेवायचं, ते आपल्याला नंतर लागणार आहे. तर हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी आपण जवळजवळ 1 वाटी पूर्ण तूप घातलं आहे. मिश्रण आता छान पेढ्यासारखं मऊ झालं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
आता परत याच कढईमध्ये 1 वाटी बारीक केलेला गूळ घ्यायचा. गूळ किसून घ्या किंवा बारीक फोडून घ्या. गूळ बारीक करून घेतला की तो लवकर वितळतो. आता यात हे आपण शिल्लक ठेवलेलं 1 चमचा तूपसुद्धा घालून घ्यायचं आणि गूळ चमच्याने एकसारखा हलवत वितळून घ्यायचा. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा आपल्याला 1 तारी 2 तारी पाक करायचा नाही किंवा गूळ खूप जास्त वेळ शिजू द्यायचा नाही, नाहीतर मग तो खूप घट्ट येतो. फक्त गूळ वितळून घ्यायचा. तर लगेच 1-2 मिनिटातच गूळ वितळतो. गूळ वितळला आहे. आता यात हे गव्हाच्या पिठाचं पूर्ण मिश्रण घालायचं आणि व्यवस्थित 2 मिनिटं कमी गॅसवरच परतून घ्यायचं. यातच अर्धा चमचा विलायची पूड घालायची. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा. हे मिश्रण जर आता गुळासोबत खूप वेळ शिजवलं तर ते कोरडं येऊ शकते आणि मग मोदक बनवता येणार नाही. तर कढाई मी गॅसवरून काढून घेतली आहे. पूर्ण मिश्रण आपण एकाच कढईमध्ये बनवलं आहे. आता आपण मोदक वळून घेऊयात. त्यासाठी मी हा मोदकाचा साचा घेतला आहे. साच्याला आधी तूप लावून घ्यायचं. फक्त पहिल्या वेळेसच तूप लावायचं, नंतर तूप लावायचं नाही. आणि यात आधी खाली पिस्त्याचे काप घालायचे. आता साच्यामध्ये मिश्रण दाबून दाबून भरायचं. थोडं गरमच आहे, चमच्याने भरून घ्या किंवा अशा प्रकारे हातानेच भरून घ्या. मिश्रण असं छान दाबून दाबून भरलं की ते टोकापर्यंत जाते आणि टोकाला छान आकार येतो आणि मग मोदक सुंदर दिसतो. साचा भरून झाला की असा चांगला दाबून घ्यायचा, यामुळे साच्यावरची डिझाईन मोदकावर छान उतरते. आता हा मोदक काढून घेऊया. बघा, खूप सुंदर सुबक मोदक तयार झाला आहे. दुसरा मोदक बनवून घेते. मी साचा मोठा घेतला आहे, त्यामुळे मोठे मोठे मोदक बनवत आहे. तुम्ही यापेक्षा छोटे छोटे मोदक बनवून घेऊ शकता. मोठे मोदक बनवले तरीसुद्धा ह्या साच्याने 32 ते 33 मोदक तयार होतात. तर 2 वाटी गव्हाच्या पिठाचे जवळजवळ 1 किलो मोदक तयार होतात. तर इथे मी काही मोदक बनवून घेतले आहे. एक मोदक तोडून दाखवते. मोदक छान पेढ्यासारखा मऊ झाला आहे आणि चवीलाही छान लागतो. भरपूर तूप घालून गव्हाचं पीठ भाजून घेतलं आहे, त्यामुळे मोदक चवीला खूप छान होतात. तर आता गणपती बाप्पासाठी हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.